नमस्कार मित्रांनो, तुमचं Epic Engineer या चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्हाला जर जमीन मोजणी कशी केली जाते याबद्दल शिकायचं असेल किंवा सरकारी कागदपत्र याबद्दल जर माहिती हवी असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवीन अपडेट, नवीन नवीन असे व्हिडिओ मिळत जातील. तर तुम तुमच्यासाठी मी एक ह्या व्हिडिओमध्ये एक नवीन एक अपडेट किंवा नवीन एक बातमी आणलेली आहे, ती म्हणजे महसूल खात्याची. महसूल खात्यामध्ये जे नवीन बदल करण्यात आलेले आहेत ते म्हणजे जमीन मोजणीचे प्रकार किंवा नवीन जमीन मोजणीचे पॅटर्न. जे जुने पॅटर्न होते जमीन मोजणीचे जे प्रकार होते ते आता रद्द करण्यात आलेले आहेत. ते जुने प्रकार काय होते ते म्हणजे साधी मोजणी, तातडीची मोजणी, अतितातडीची मोजणी, अति अतितातडीची मोजणी हे चार प्रकार रद्द करण्यात आलेले आहेत व नवीन नवीन दोन प्रकार हे लागू करण्यात आलेले आहेत. नवीन दोन प्रकार हे एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येणार आहेत. हे आपण पंधरा दिवसा अगोदर एक न्यूज आलेली होती, कोल्हापूर भूमी अभिलेख यांच्यातर्फे एक न्यूज छापण्यात आलेली होती. आता ह्यापासून एक नोव्हेंबरपासून मोजणीचे दोन मोजणी ही दोन प्रकारामध्ये होणार आहे. ते ते दोन प्रकार काय आहेत, त्याला त्याला लागणारा कालावधी व लागणारी आकारणी किंवा तुम्ही फी म्हणू शकता. हे का करण्यात आहे का करण्यात आलेले आहे? कारण की जे नवीन नवीन जे गट पडत आहेत, नवीन नवीन जे हिस्से पडत आहेत, ह्यामुळे होणारा त्रास व अर्ज भरताना लोकांना होणारा त्रास, मोजणीचा अर्ज अर्ज भरताना लोकांना होणारा त्रास व महा महसूल अधिकाऱ्यांना किंवा महसूल खात्यांना न परवडणारा कारभार, तर ह्यामुळे त्याची फी पण वाढवण्यात आलेली आहे आणि लोकांचा त्रास वाचवण्यासाठी पण हे दोन प्रकार पाडण्यात आलेले आहेत. ते प्रकार आपण बघूया. ते म्हणजे सिटी सर्वे नंबर यासाठी व सर्वे नंबरसाठी. सिटी सर्वे हे महानगरपालिका नगरपालिकेच्या अंडर येते व सर्वे नंबर हे ग्रामीण किंवा भूमी अभिलेख तुम्ही म्हणू शकता भूमी अभिलेखच्या अंडर येते. तर सिटीसाठी आपण बघूया पहिल्यांदा. सिटी सर्वे सिटी सर्वेच्या अंडर म्हणजे सिटी सर्वे नंबर, गट नंबर व पोट हिस्सा मोजणी यासाठी दोन प्रकार आहेत. एक म्हणजे नियमित मोजणी व अतिजलद मोजणी हे दोन प्रकार नवीन पाडण्यात आलेले आहेत. तर नियमित मोजणीसाठी एक हेक्टरपर्यंत तीन हजार रुपये व एक हेक्टरपर्यंत अतिजलद मोजणी याला बारा हजार रुपये आकारण्यात येणार आहेत व नियमित मोजणीसाठी नव्वद दिवसाचा कालावधी ठेवण्यात आलेला आहे अर्ज भरल्यानंतर व अतिजलद मोजणीसाठी हे तीस दिवस ठेवण्यात आलेले आहे. हे होतं आपल्या सिटीसाठी, सिटी सर्वे नंबरमध्ये. तर आता पुढे बघूया सर्वे नंबरसाठी भूमी अभिलेख किंवा गा ग्रामीणमध्ये ग्रामीण भागासाठी तुम्ही म्हणू शकता. तर ग्रामीण भागामध्ये भूमी अभिलेखच्या अंडर नियमित मोजणीसाठी हद्द कायम, पोट हिस्सा मोजणी, गट नंबर मोजणी यासाठी दोन हेक्टरपर्यंत दोन हजार रुपये व अतिजलद मोजणी यासाठी आठ हजार रुपये आकारण्यात येणार आहे. तर नियमित मोजणी ही नव्वद दिवसामध्ये येणार आहे व अतिजलद मोजणी ही तीस दिवसाच्या आत येणार आहे. तर हे होतं दोन प्रकार जे एक नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. याचा आपल्याला अजून जी आर मिळालेला नाही. जी आर मिळाला तर आपण चॅनलवरती अपडेट करूया. हे ह्या ह्याच्याबद्दल आपल्याला एक बातमी मिळालेली आहे. ही बातमी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो. तुम्हाला जर पाहिजे असेल तुम्ही वाचू शकता किंवा सेव्ह करून ठेवू शकता. तर हे होतं आजच्या आजच्या व्हिडिओबद्दल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.